कालिका माता चौकात भरधाव डंपरच्या धडकेत 9 वर्षीय चिमुकल्याला चिरडले, संतप्त नागरिकांनी डंपर पेटविला. जेवणासाठी पार्सल घेण्यासाठी मामासोबत दुचाकीवर जात असलेल्या एका 9 वर्षीय भाच्याला भरधाव धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याचा धक्कादायक घटना बुधवारी 25 डिसेंबर रोजी रात्री 7:15 वाजेच्या सुमारास अजिंठा चौकात घडली आहे. तर सोबत असलेली त्याची बहीण आणि मामा किरकोळ जखमी झाले आहेत. दरम्यान या घटनेमुळे जळगाव शहरातील संतप्त नागरिकांनी उभ्या डंपरला पेटवून दिल्याचा धक्कादायक प्रकार देखील समोर आला आहे. योजस धीरज बराटे वय 9 राहणार लीला पार्क अयोध्यानगर असे मयत झालेल्या मुलाचे नाव आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार योजेस हा मुलगा आपले आई-वडील आणि बहीण भक्ती धीरज बराटे वय 13 यांच्यासोबत अयोध्या नगरातील लीला पार्क परिसरामध्ये वास्तव्याला होता. बुधवारी 25 डिसेंबर रोजी त्याचा बादली येथील मामा योगेश हरी बेंडाळे हे त्यांच्या घरी आले होते. संध्याकाळी जेवणाचे पार्सल घेण्यासाठी योगेश बेंडाळे सायंकाळी 7:15 वाजेच्या सुमारास भाची भक्ती आणि भाचा योजस यांच्यासोबत दुचाकीने कालिका माता चौकातून जात होते. त्यावेळी मागून येणाऱ्या डंपरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत योजेस बराटे हा चिमुकला जागीच ठार झाला, तर त्याची बहीण भक्ती आणि मामा बेंडाळे किरकोळ जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच अजिंठा चौकात उभ्या असलेला डंपर संतप्त नागरिकांनी पेटवून दिल्यामुळे येथे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.